मध्यमधील मदि भाजप महायुतीचं उमेदवार देवेंद्र कोठे यांच्यासाठी सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास यन्नम हे सायकलवरून घरोघरी प्रचार करत आहेत अतुल्य सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्रीनिवास यन्नम उर्फ कामटे हे सामाजिक काम करतात समाजासाठी ते निस्वार्थीपणे कार्य करतात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात भाजपनं यंदा पद्मशाली समाजाला न्याय देत देवेंद्र कोठे यांना उमेदवारी दिली श्रीनिवास कामठे हे देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ घरोघरी सायकलवरून प्रचार करत आहेत मतदारांना देवेंद्र कोठे यांना मतदान करण्याचं आवाहन श्रीनिवास यन्नम कामठे यांनी केलं श्रीनिवास श्रीनिवास दत्तात्रेयन्नम आपल्या मध्ये उमेदवार मान्य श्री देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रचारार्थ मी आज सायकल रॅली काढत आहे त्यांच्या शहरमध्ये तेवू भाषिक हा एकमेव उमेदवार फार दिवसानंतर आपल्याला संधी मिळाल्या आले त्या संधीचं सुनं करण्यासाठी मी त्यांच्या प्रचारार्थ निस्वार्थ असं जनतेची सेवा करणारा माणूस म्हणून ओळखला जाणारा देवेंद्र कोटे यांनी कोरोना काळामध्ये पूर्ण सोलापूर शहरभर सगळ्यांना दाखवून दिले आहे की मानव सेवा हीच ईश्वर सेवा याच्यामध्ये सोलापूर शहरामध्ये सर्वात पुढं असे सेवा करण्यासाठी त्यांची पुढाकार असतो त्यामुळे मला पसंत देवेंद्र कोटे यांना मतदान केल्यानंतर सामान्य जनतेशी समस्या सोडवणारा हा एकमेव माणूस सोलापूर शहराला मिळेल हा असं माझा अपेक्षा आहे जनतेला आव्हान करतो की उद्या सकाळी निवडणूकच्या वेळी वीस तारखेला सर्वांनी सकाळी सात वाजता देवाला प्रणाम करून सर्वात पहिला मतदानासाठी रांगेत उभे राहावे जेणेकरून आपल्या भागातील मतदानाची टक्केवारी वाटल्यास देशाची व राज्याची सुधारणा आज तेजीनं होईल आम्ही जनतेला आवाहन करतो धन्यवाद